नमस्कार. जरा विचार करा, आपल्या व्यवसायाबद्दल एक मोठी बातमी प्रसिद्ध झाली आहे आणि ती हजारो संभाव्य ग्राहकांपर्यंत पोचली आहे, तेही जाहिरातीवर एकही पैसा खर्च न करता. वाटतंय अशक्य, पण हे शक्य आहे आणि याचं उत्तर आहे डिजिटल पी आर. आज आपण हेच पाहणार आहोत की ही शक्तिशाली रणनीती आपल्या व्यवसायाला कशी बदलू शकते. आता पी आर म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर काय येतं? मोठ्या मोठ्या कंपन्या आणि त्यांचं मोठं बजेट. पण खरं सांगू, हा विचार आता खूप जुना झालाय. आजच्या डिजिटल जगात एक चांगली कथा आणि योग्य रणनीती असेल तर कोणताही लहान व्यवसाय मोठ्या स्पर्धकांसमोर उभा राहू शकतो. चला तर मग हा गैरसमज आधी दूर करूया. जाहिरात आणि पी आर मधला फरक खूप सोपा आहे, पण तितकाच महत्वाचा. समजा आपण एका पार्टीत आहोत. जर कोणी स्वतःच लोकांना सांगत फिरत असेल की मी खूप हुशार आहे, तर ती झाली जाहिरात. पण जर त्याचा मित्र इतरांना सांगत असेल की हा माझा मित्र खूप हुशार आहे, तर ते झालं पी आर. साहजिक आहे, लोकांचा विश्वास दुसऱ्यावर जास्त बसतो, नाही का? तर मग आजच्या या विश्लेषणामध्ये आपण डिजिटल पी आरच्या जगात आणखी खोलवर जाणार आहोत. आपण पाहूया की जाहिरातीच्या पलीकडे जाऊन खरा विश्वास कसा मिळवायचा, डिजिटल पी आरची खरी ताकद नेमकी काय आहे, व्यवसायाच्या वाढीचे ते तीन मजबूत स्तंभ कोणते आहेत आणि ही एक अशी गुंतवणूक कशी आहे जी वर्षानुवर्षे फळ देत राहते. चला सुरुवात करूया. तुम्हाला माहितीये, एका सर्वेक्षणानुसार ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त ग्राहक ऑनलाईन रिव्ह्यू आणि बातम्यांवर जाहिरातींपेक्षा जास्त विश्वास ठेवतात. का? कारण आजचा ग्राहक हुशार आहे. तो फक्त शब्दांवर विश्वास ठेवत नाही, तो स्वतः रिसर्च करतो. म्हणूनच विश्वास हीच आजच्या व्यवसायाची सगळ्यात मोठी आणि मौल्यवान संपत्ती आहे. बरं, मग हा विश्वास मिळवण्यासाठी डिजिटल पी आर नक्की मदत कशी करतो? आता बघा, बऱ्याच जणांना वाटतं की पी आर म्हणजे फक्त एक प्रेस नोट पाठवून दिली की काम झालं. पण हे अर्धसत्य आहे. डिजिटल पी आर याच्या खूप खूप पुढे आहे. डिजिटल पी आरची व्याख्या एकदम सोपी आणि प्रभावी आहे. ती म्हणजे आपल्या व्यवसायाची कथा योग्य माध्यमातून योग्य लोकांपर्यंत पोचवणे. बस, ह्याच तीन शब्दांमध्ये डिजिटल पी आरचं सगळं सार दडलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर डिजिटल पी आर आपल्या व्यवसायाला एक आवाज देतो, एक ओळख देतो, एक कथा देतो. तो मीडियाचा वापर करून लोकांच्या मनात विश्वास निर्माण करतो आणि जाहिरातीच्या त्या गर्दीतून बाहेर पडून आपल्या ब्रँडची एक वेगळी आणि मजबूत ओळख तयार करतो. पण मग डिजिटल पी आर म्हणजे फक्त एक चांगली इमेज बनवणं इतकंच आहे का? अजिबात नाही. तो खरं तर आपल्या व्यवसायाच्या वाढीचा एक मजबूत पाया रचतो. कसा? तर तीन शक्तिशाली स्तंभांच्या आधारे. चला पाहूया हे तीन स्तंभ नेमके कोणते आहेत.
हे तीन स्तंभ आहेत, विश्वास, वाढ आणि ब्रँड. आणि हे तिन्ही एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. सगळ्यात आधी विश्वास निर्माण होतो, त्या विश्वासामुळे व्यवसायाला वाढ मिळते आणि याच वाढीतून एक मजबूत ब्रँड तयार होतो. चला, या प्रत्येक स्तंभाला जरा जवळून पाहूया. पहिला स्तंभ विश्वास हा तर पाया आहे. जरा विचार करा, जेव्हा कोणी आपल्या व्यवसायाबद्दल गुगलवर शोधतं तेव्हा त्यांना काय दिसतं? जर सकारात्मक बातम्या आणि लेख दिसले तर त्यांच्या मनात आपल्याबद्दल आपोआप एक विश्वास तयार होतो. हाच विश्वास ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करतो आणि मग विक्रीची प्रक्रिया कितीतरी सोपी होते. दुसरा स्तंभ आहे वाढीची संधी. लहान व्यवसायांसाठी तर डिजिटल पी आर म्हणजे एक वरदानच आहे. कमी बजेटमध्ये सुद्धा मोठ्या स्पर्धकांशी स्पर्धा करता येते. इतकंच नाही तर योग्य वेळी प्रसिद्ध झालेली एक बातमी पार्टनरशिप आणि नवीन ग्राहकांसाठी अनपेक्षित दरवाजे उघडू शकते. आणि तिसरा महत्त्वाचा स्तंभ आहे ब्रँडची निर्मिती. जेव्हा लोक आपली कथा वाचतात तेव्हा ते फक्त आपलं उत्पादन किंवा सेवा विकत घेत नाहीत, तर ते आपल्या प्रवासाचा एक भाग बनतात. ते आपल्याशी भावनिकरित्या जोडले जातात. आणि जेव्हा हे घडतं तेव्हा तो फक्त एक व्यवसाय राहत नाही, तर एक विश्वासार्ह ब्रँड बनतो. विश्वास, वाढ आणि ब्रँड हे फायदे तर आहेतच, पण डिजिटल पी आरचा सगळ्यात मोठा फायदा आहे त्याचा दीर्घकाळ टिकणारा परिणाम. जाहिरात कशी असते, आज आहे उद्या नाही, पण पी आरमधून मिळालेली प्रसिद्धी ही एक अशी गुंतवणूक आहे जिचं मूल्य वेळेनुसार वाढतच जातं. आत्ता ही टाईमलाईन बघा, किती स्पष्टपणे फरक दिसतोय. जाहिरातीचा प्रभाव तिच्या बजेटसोबतच संपून जातो, पण पी आरमुळे प्रसिद्ध झालेली एक बातमी, एक लेख तो सहा महिन्यांनंतर, अगदी वर्षभरानंतरही गुगलवर दिसतो आणि आपल्यासाठी नवीन ग्राहकांचा विश्वास जिंकत राहतो. हीच तर आहे डिजिटल पी आरची खरी ताकद. आता आपण येतोय शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आजच्या डिजिटल जगात एक म्हण आहे, out of sight is out of mind. म्हणजे जे डोळ्यासमोर नाही ते मनातही नाही. जर आपण ऑनलाईन दिसलो नाही तर आपण अस्तित्वातच नाही असं समजलं जातं. त्यामुळे आपली कथा लोकांपर्यंत पोचवणं ही आता एक निवड नाही तर गरज बनली आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, आजच्या बाजारात जे दिसतात तेच टिकतात. हो, मी पुन्हा सांगतो, जे दिसतात तेच टिकतात. आपली ऑनलाईन ओळख ही आता एक पर्याय राहिलेली नाही, तर आपल्या व्यवसायाच्या अस्तित्वाची अट बनली आहे. तर मग पर्याय स्पष्ट आहेत. एकीकडे आपण आपल्या व्यवसायाची कथा स्वतः सांगू शकतो, आपली प्रतिमा स्वतः घडवू शकतो, आणि दुसरीकडे आपण हे काम बाजार आणि स्पर्धकांवर सोडून देऊ शकतो. निवड आपल्याला करायची आहे. या सगळ्या चर्चेचं सार ना या एका शक्तिशाली वाक्यात आहे. जाहिरात आपल्याला फक्त दाखवते, पण पी आर आपल्याला मान्यता मिळवून देतो. आणि आजच्या स्पर्धेच्या युगात मान्यतेलाच खरी किंमत आहे. त्यामुळे आज स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, आपल्या व्यवसायाची कथा आपण स्वतः लिहिणार की ती दुसऱ्यांच्या मतांवर सोडणार? आपली ओळख आपण स्वतः घडवणार की ती बाजार ठरवणार? निर्णय आपला आहे. विचार नक्की करा.